अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे होळी पौर्णिमा, यामुळे आजचा दिवस असा विशेष महत्त्वाचा आहे उपाय आणि तोडगे करण्यासाठी. म्हणून तर मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आजच्या होळीमध्ये अग्नीमध्ये काय काय वस्तू टाकाव्या यामुळे आपले विघ्न संकट आणि आपल्या बऱ्याच समस्याचे निवारण होत असतं आणि त्या आजपासून आपल्या शुभ कार्याला सुरुवात होत असते. पण आता मी जे तुम्हाला सांगणार आहे की ज्या मुलामुलींचे लग्न जुळत नाहीत लवकर किंवा आतापर्यंत जमले नाहीत, त्यांचं वय होत चालले किंवा त्यांना लग्न करण्यासाठी मुलं मुली बघण्यासाठी सुरुवात केली तर त्यांनी सुद्धा हा उपाय जर केला तर लवकर लग्न जुळून येतात. पण हा उपाय मुलं आणि मुलींनीच करायला पाहिजे. ज्यांना लग्न करायचं का त्यांनीच हा उपाय करायचा आहे. मुला मुलीच्या आई वडिलांनी हा उपाय करायचा नाही किंवा बहीण भावानी असं कुणीही घरातल्यांनी उपाय करायचा नाही. ज्याचं लग्न करायचं, ज्याला लग्न करण्याची इच्छा आहे, लवकर होण्याची इच्छा आहे त्यांनीच हा उपाय करायचा. आणि मग तो मुलाचे लग्न असो किंवा मुलीच्या लग्नाविषयीचे प्रश्न असो ते सुटले जातात. दोघांनी करायचं, मुलांनी आणि मुलींनी पण हा उपाय करायचा. तर हा उपाय खूप सोपा आहे आणि या उपायासाठी आपल्याला फक्त 3 वस्तू लागणार आहेत आणि ते घेऊन आपल्याला जवळपासच्या आपल्या एखाद्या महादेवा मंदिर जायचं आहे. पण अशा ठिकाणी जा की आज या मंदिरात उद्या त्या मंदिरात जाऊ नका. पहिल्या दिवशी ज्या मंदिरात गेल्या, ज्या महादेवाची पूजा करून ह्या वस्तू अर्पण केल्या त्याच मंदिरात आपल्याला दररोज जायचं आहे. म्हणजे दररोज किती दिवस जायचं आपल्याला, होळी पौर्णिमे ते रंगपंचमीपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि अगदी सोपा उपाय आहे, वेळ पण काही लागत नाही, कोणतं मंत्र नाही, स्तोत्र नाही, कोणतं पठण नाही, फक्त हा सगळ्यांनाच माहीत आहे बघा, नागवेलीचे पानं, जी विड्याची पाने आपण जे कलशामध्ये लावतो, ज्याचा विडा आपण बनवून खातो, पान आपण असं खात असतो, पानपट्टीवरचं सर्वांनाच माहीत आहे नागवेलीचे पान जे पूजेत आपण वापरलं जातं. आणि त्याच्यासोबत आपल्याला लागणार आहे एक हळकुंड. आता सगळ्यांनाच माहीत आहे हळकुंड, हळदीची गाठ सर्वांना माहीत आहे. मग हे हळकुंड आणि नागवेलीचे 2 पानं, एक हळकुंड झालं का. त्यानंतर ही एक अख्खी सुपारी, अख्खी सुपारी फुटलेली नाही, तुटलेली नाही किंवा अर्धी नाही, अख्खी ही जी पूजेची सुपारी असते ती सुपारी. हे असं ठेवायचं आपल्या नागवेलीच्या जोडपानावर. बघा अशा रीतीने नागवेलीच्या जोडपानावर आपल्याला ते ठेवायचं आहे. आणि हे असंच 2 पानं घ्यायचे नागवेलीचे, त्याच्यावर हळकुंड ठेवायचं, त्याच्यावर ही सुपारी ठेवायची आणि नंतर ते महादेव मंदिरात जाताना हे घेऊन जायचं सोबत आपण, म्हणजे असं एकावर एक ठेवून नाही नेलं तरी चालते. तिथं गेल्यानं तुम्ही एकावर एक हे पानं मांडा, त्याच्यावर हळकुंड मांडा, त्याच्यावर सुपारी मांडा. अगोदर तिथं आपण जशी महादेवाची पूजा करतो त्याप्रमाणे आपल्याला महादेवाची पूजा करायची. अगोदर पूजा झाल्याच्या नंतर म्हणजे आपण जी पूजा करतो ती पूर्ण, म्हणजे आपण जेव्हा फुलं फळे महादेवाला काही अर्पण करतो ना, त्यावेळेला आपल्याला हे दोन पाने सुपारी आणि हळकुंड आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची. अशाला असं पानावर ही सुपारी आणि हळकुंड आपल्याला ठेवायचं आणि महादेवाच्या पिंडीवर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर महादेवाला प्रार्थना करायची की माझा आता तुमच्या काही विवाहाच्या अडचणी असतील, तुमच्या काही विवाहाचे प्रश्न असतील, तर त्याप्रमाणे आपण करायचं की माझा लवकर विवाह जमू द्या, जुळू द्या, कुणाशी जुळवायचा, ह्या सर्व प्रश्न जे जे लग्नात विवाहात तुमच्या समस्या येत असतील, संकट येत असतील, लवकर जुळत नसेल किंवा कोणी लग्न लग्न जोडीदार बघण्यासाठी सुरुवात केलेली आहे, लग्न जमण्यासाठी सुरुवात केलेली आहे, त्यांनी सुद्धा हा उपाय केला तर लवकर लग्न जुळत असतं. आणि हा उपाय बघा आता होळीच्या दिवशी पूर्ण आपण अर्पण केलं कुठं महादेवाच्या पिंडीवर, तसाच उद्या धुलिवंदनला पण असे दोन जोडपानं, एक हळकुंड, एक सुपारी घेऊन जायचं, महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं. तसंच लगातार रंगपंचमीपर्यंत करायचं. बघा आज आहे होळी पौर्णिमा, तर रंगपंचमी शनिवारी आहे. बघा 2 दिवसाची पौर्णिमा असल्या कारणाने रंगपंचमी थोडी समोर गेलेली आहे. तर 7 दिवस आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे, आजपासून ते शनिवारपर्यंत, कारण होळी पौर्णिमा ते रंगपंचमीपर्यंत ही प्रक्रिया करायची असते. म्हणजे दररोज दररोज आपल्याला 2 नागवेलीची पाने, एक हळकुंड, एक सुपारी घेऊन मंदिरात जायचं, एकावर एक ते नागवेलीची पानं ठेवायची, त्यावर सुपारी हळकून ठेवायचं आणि महादेवाला असं अर्पण करायचे. आणि दररोजच महादेवाला 7 दिवस, म्हणजे जेवढे दिवस तुम्ही आपण जाणार आहोत ना 7 दिवस रंगपंचमीपर्यंत, तेवढे दिवस महादेवाला गेल्याच्या नंतर प्रार्थना करायची. ज्या तुमच्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी, तुमचं लवकर लग्न जुळून येण्यासाठी प्रार्थना करायची. पण आजच्या दिवशी ज्यावेळेला तुम्ही महादेवाला हे अर्पण करसाल, पूजा करसाल, आणि ही प्रक्रिया दररोज सायंकाळीच करायची. रंगपंचमीपर्यंत, आज ते रंगपंचमीपर्यंत ही प्रक्रिया म्हणजे हा उपाय सायंकाळीच करायचा. आजपासून सुरुवात करायची. मग तिथं जायचं, ते झाल्याच्या नंतर आपण जेव्हा घरी येतील तर आता आता सगळ्यांच्याच कडे सायंकाळी 7-8 वाजता ही होळी आपल्याकडे पेटवलेलीच असते, होळी दहन केलेलंच असतं. त्यावेळेला मग नंतर तिथून आल्याच्या नंतर होळीला आज प्रार्थना करायची, तिथे पण नमस्कार करायचा आणि प्रार्थना करायची. अशाप्रमाणे होळीला नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आज. आणि दररोज तर आता आजच्या दिवस होळी आहे, रोज असती का होळी नाही. मग आजच्या दिवस होळीला प्रार्थना करायची, दररोज कंटिन्यू आपण तिथं महादेवाच्या पिंडीवर हा उपाय करायचा 7 दिवस आणि आपल्या घरी यायचं बस, आणि प्रार्थना करायची. हा पान अर्पण करायची महादेवाच्या पिंडीवर, प्रार्थना करायची आणि आपल्या सरळ आपल्या घरी यायचं, घरामध्ये यायचं. याप्रमाणे आपल्याला लगातार हा उपाय 7 दिवस करायचा आहे. कोणतं मंत्र नाही, स्तोत्र नाही, पठण नाही आणि कुठलीही भानगड नाही किंवा कुठलाही खर्च नाही. 2 नागवेलीचे पाने, एक हळकुंड आणि एक अख्खी सुपारी पूजेची, एवढं घेऊनच आपल्याला महादेव मंदिरात जायचं आहे. तिथे ते महादेवाला अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचे आणि प्रार्थना करायची आहे. जे तुमची समस्या असेल, लग्नात विवाहात ज्या समस्या संकट येत असतील जुळण्यामध्ये, ते त्या प्रकारे आपल्याला ती निवारण्यासाठी प्रार्थना करायची. म्हणजे जशी जी तुमची असेल ती. आता प्रत्येकाचे प्रत्येकाचे वेगवेगळे संकट असतात, वेगवेगळ्या समस्या असतात. आणि ज्यांना काही समस्या नाही, संकट नाही, पण त्यांनी लग्नासाठी सुरुवात केली, मुलं मुली बघायला सुरुवात केली, त्यांनी सुद्धा ही प्रक्रिया केली तर, हा उपाय केला तर त्यांचे लग्न लवकर अशी जुळून येतील. तर पण हा उपाय मुला मुलींच्या आई वडिलांनी, बहिणींनी, भावांनी कुणीही करायचा नाही. हा उपाय ज्याला लग्न करायचं त्याच मुला आणि मुलींनी दोघांनीही करू शकतो. आता मुलांचं लग्न जमत नसेल मुलांनी करा, मुलीचं लग्न जमत नसेल मुलींनी करा. आणि हे 7 दिवस महादेवाच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचं आहे. या पद्धतीने या उपायाने खरंच लवकरात लवकर लग्न जुळून येत असतात. कारण महादेव हा लग्नासंबंधीच्या प्रश्न सुटवण्यासाठी महादेव देवता ही अशी खूप प्रसन्न होणारी देवता आहे. आणि आजच्या दिवशीचे उपाय हे सर्व सिद्धी उपाय असतात. त्यामुळे आज हा उपाय करायला ज्याला लग्न करण्याची इच्छा असेल, लवकर होण्याची इच्छा असेल, आपल्या संकटांचं लग्नाविषयीच्या संकटाचं, विवाहाविषयीच्या संकटाचं निवारण करायचं असेल, त्यांनी हा उपाय आवर्जून करा. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता. आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.